पण जेव्हा आता मुख्यमंत्री साहेबांचा जेव्हा आदेश आलाय तर आता त्यांना तपास तत्काळ करणं गरजेचं आहे तरी पण त्यांना मी एक महिना दिला आहे महिनाभरात तपास झाला तर ठीकच आहे नाही तर मी अजून एस जाणारच ऑफिसला <laughs> मुख्यमंत्री साहेब आपले जे आहेत आपल्या महाराष्ट्राचे त्यांनी इतका चांगला निर्णय घेतला की माझ्या नवऱ्याच्या केसबाबत कि, कि कुणालाही पाठीशी घातलं जाणार नाही हा शब्द जे त्यांनी सोडला ते एसपी सरांना बी आता स्ट्रॉंग म्हणजे त्यांना बी केस मध्ये असा दबाव असा काही वाटणार नाही आपल्याला मुख्यमंत्री साहेबांचा आदेश आला आहे की कुणालाही पाठीशी घातलं जाणार नाही ह्याच्यावर ते ना, म्हणजे आरोपींना अटक करतील एवढी आता आशा लागून राहिली आहे त्यांच्याकडून मुख्यमंत्री साहेबांच्या आदेशावर मी समाधानी आहे पण ह्या पोलीस प्रशासनावर मी समाधानी नाही कारण एवढं त्यांनी मुख्यमंत्री साहेबांनी काल जेवढी व्यक्तींची आपण चौकशी केली जबाब घेतला एवढं सांगितलं आहे मग एवढ्याच ह्यांना आरोपीच अजून निष्पन्न नाहीत आम्हाला सांगत मग हे पोलिसांचं किती अपयश आहे मग जर ह्यांनी त्यावेळेस जर आरोपी निष्पन्न झाले असं आम्हाला सांगितलं असतं तर मला एवढं पुढचं टोकाचं पाऊल उचलावं लागलं नसतं आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेटसाठी साठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या पण जे मुख्यमंत्री साहेबांनी जे काल विधानसभेमध्ये जे जितेंद्र आव्हाड साहेब आणि प्रकाशदादा सोळंके यांनी जे लक्षवेधी मांडली त्यांच्यावर जे प्रश्नाला उत्तर दिलं ते योग्य पद्धतीनं दिलं त्यांनी पण सांगून सांगून टाकलं की आम्ही पण एका गरीब कुटुंबाला बी न्याय देईल आम्ही तत्परता करता आहोत केली इथं परळी पोलिसांनी तर तिरंगाईच केली आणि बीडला मी पण चार वेळेस एस पी सरांना भेटले पण जेव्हा आता मुख्यमंत्री साहेबांचा जेव्हा आदेश आलाय तर आता त्यांना तपास तत्काळ करणं गरजेचंच आहे तरी पण त्यांना मी एक महिना अल्ट्रीमेंट दिला आहे महिनाभरात तपास झाला तर ठीकच आहे नाही तर मी अजून एसबी ऑफिसला जाणारच आहे